नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनेल Pushpa's Kitchenमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज रविवार रविवार मुलांना शाळेला सुट्टी असते, म्हटलं आज थोडंसं बाहेर जावावं, संडेसुद्धा मस्त एन्जॉय करावा. आणि इकडे बघू शकता आम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून, आम्ही तिघी मैत्रिणी आहेत, तर तिघी मैत्रिणी मिळून इकडे फिरायला चाललेलो आहोत. ते म्हणजे ग्वालियरमध्ये जवळजवळ दोन ते अडीच महिन्याचा एक मोठा मेला लागतो आणि त्या मेल्यामध्येच आम्ही फिरायला चाललेलो आहोत. पूर्ण दिल्लीचं मार्केट तिथं येतं, खूप मोठा मेला असतो. तर चला तर मग तिकडं आता जायला निघूयात आणि तेथीलसुद्धा जो व्ह्यू आहे तो तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. आणि इकडे बघू शकता ऊन तर थोडंसंच आहे, जास्त सकाळची थंडीच आहे, अजून एवढं आमच्या इकडं कडक ऊन पडलेलं नाही आणि सकाळी आणि संध्याकाळी थोडी जास्त थंडी वाजते. तर इकडं बघू शकता आम्ही निघालेलो आहोत आणि या साईडला आमचं जे कॅन्टीन आहे ते आहे. इथं आम्ही कॅन्टीनला सामान वगैरे नेण्यासाठी येतो आणि पुढे जाऊन ऑटो करून आम्ही आता मेल्यामध्ये जाणार आहे. तर हे आहे कॅन्टीन, इथं कॅन्टीनचं जेही सामान आहे ते भेटून जातं. आणि सगळ्या मैत्रिणींनी मिळून आज म्हटलं जाऊन यावं मेल्यामध्ये, तर सगळ्या निघालेलो आहोत. बघू शकता लहान बाळांसोबत थोडंसं कामं वगैरे आवरून जायचं म्हटलं तर वेळच होऊन जातो. आणि मेल्यामध्ये तर खूप काही छान बघायला पण आहे आणि इतकी गर्दी असते, इतकी गर्दी असते की तिथं मोबाईल वगैरे सुद्धा थोडे चोरी होतात. आणि मोबाईल जिथं जिथं गर्दी नसेल तिथले तिथले व्हिडिओ बनवून मी तुमच्यासोबत शेअर करीन. तर इकडे गेटच्या बाहेर आम्ही आलेलो आहोत. इथूनच आता ऑटो पकडणार आहे आणि आम्ही जाणार आहे मेल्यामध्ये. तर इकडं बघू शकता ऑटो तर आम्हाला पटकन मिळालेले आहे, कारण खूप ऑटो इथे आहेत आणि खूप स्वस्त, फक्त दहा रुपये पंधरा रुपयेमध्ये दोन ते तीन किलोमीटर पाच किलोमीटर इतक्या अंतरावर सोडतात. तर आम्ही इथे जो मेल्याचा गेट आहे तिथे पोचलेलो आहे आणि ही एक नंबरचा गेट आहे, इथून एंट्री होते. असेच तीन ठिकाणी गेट आहेत, पुढे सुद्धा दोन आहेत, पण पहिल्या गेटवरतीच आम्ही उतरलेलो आहे. तर इथून मेल्याची स्टार्टिंग आहे. हे सगळ्यात पहिल्यांदा बघू शकता जे फर्निचर आहे त्याचं हे दुकान आहे. बघू शकता सगळ्या प्रकारचं जे फर्निचर आहे ते इथं भेटून जातं आणि थोडासा डिस्काउंटसुद्धा भेटतो इथे. त्यामुळे मेल्यामध्ये जे आहे सगळ्या प्रकारची दुकानं तुम्हाला भेटून जातील. इतका मोठा मेला आहे, पूर्ण दिवस लागतो फिरायला, इतका मोठा आहे. आणि आज संडे असल्यामुळं तर गर्दी तर पुढे आहेच. ही स्टार्टिंगची एंट्री आहे, थोडी इथं कमी आहे. आणि आम्ही सकाळी दहा वाजता इथे आलेलो आहोत. इकडे बघू शकता जे बाहेरचे लुधियाना वगैरे या साईडचे जे कपडे असतात ते सुद्धा विकायला आहेत. इकडं चहा पाणी नाश्त्यासाठी एक सेंटर आहे. आणि इकडच्या साईडला बघू शकता जे सर्दीमध्ये वापरले जाणारे हिवाळ्यासाठी खूप छान असे ब्लँकेट्स आहेत आणि खूप रिजनेबल रेटमध्ये असतात. आणि जिथं जिथं गर्दी नाही तिथं तिथंच मी फक्त व्हिडिओ बनवलेले आहेत. तर इकडे बघू शकता हे जे सॉक्स वगैरे असतात, लहान मुलांच्या टोप्या वगैरे असतात थंडीसाठी वापरण्याकरता ते आहे तिथं. फक्त प्रत्येक आयटमचं जे हे आहे त्याचं एक एक मोठं दुकान आहे. सगळ्या वस्तू भेटून जातात. किचनमधल्यासुद्धा वस्तू इतक्या स्वस्त भेटून जातात. हे बघा, दहा रुपयाला कोणतीही वस्तू घ्या, फक्त दहा रुपये. इकडे बघू शकता हे भांडे आहेत पन्नास रुपयाला, वीस रुपयाला अशा प्लेट्स आहेत. खूप छान दुकानं आणि स्टॉल लागतात इथे आणि खूप स्वस्त सामानसुद्धा भेटतं. तर इकडे बघू शकता वीस रुपयाला आणि दीडशे रुपयाला काय येतं, शंभरला चार चार अशा प्लेटा आहेत. किती छान आहे बघू शकता. आणि सगळं भरपूर अशा क्वांटिटीमध्ये आहे. इकडं चपलांचं दुकान आहे, भरपूर अशा व्हरायटी आहेत. फक्त दीडशे रुपये आणि दोनशे रुपये या चपलांची प्राईज आहे. बघू शकता भरपूर अशा छान छान व्हरायटीमध्ये चपला आहेत. आणि इकडे सगळ्या साईजमध्ये चपलासुद्धा वेगवेगळ्या नवीन नवीन ज्योती वगैरे फॅन्सी सगळ्या चपला आहेत इथे बघू शकता. याच्यानंतर आम्ही थोडंसं इकडे आलो. असे थोडंसं रस्त्यावरती सुद्धा दुकानं मांडलेली आहेत. इथं सगळं लेडीजांसाठी जे अंगठ्या वगैरे असतात ते भेटून जातं. आणि इकडे बघू शकता पूर्ण जे जॉकेट वगैरे असतात हिवाळ्यासाठी त्याचं मार्केट. आणि हे आईस्क्रीम बघू शकता, जे फ्रूट आईस्क्रीम आहे ते आहे, असं बनवलं जातं सगळे फ्लेवर टाकून. आणि इथं बसण्याची सुद्धा सोय आहे. आईस्क्रीम वगैरे खाऊन तुम्ही नाश्ता वगैरे सुद्धा करू शकता. तर मुलांना थोडं आईस्क्रीम खाऊ घातलं आणि याच्यानंतर थोडंसं दाखवते, गर्दी व्हायला सुरुवात झालेली आहे आणि खूप मोठा मेला आहे, जितकं दाखवल तेवढं कमीच आहे. तर बघू शकता हे किचनमधल्या लागणाऱ्या ज्या काही आपल्या वस्तू आहेत ते आहेत. ह्यासुद्धा पन्नास रुपयाला कोणतीही घ्या. इकडं बघू शकता बांगड्यांचं कलेक्शन, किती छान छान बांगड्या आहेत. कोणतीही घ्या पन्नास रुपयाला फक्त, इतक्या स्वस्त बांगड्या आहेत. आणि हे पूर्ण चुडे वगैरे असतात ते. याच्यानंतर हे दहा रुपये वीस रुपये असे किचनमधले.
लागणारे जे चमचे वगैरे आहेत ते होते. आणि इकडं बघू शकता जे मोठे मोठे पाळणे आहेत ते किती आलेले आहेत. इतके एक जो पाळणा आहे तो पाच पाच ठिकाणी लावलेला होता. इतकं मोठं फक्त ग्राउंड तर इतकं मोठं आहे ना, बोलायला नको, गर्दी आहे. तर थोडासा इथं मी व्हिडिओ बनवलेला आहे, कारण सारखी अनाऊन्समेंटसुद्धा होत असते की आपले पर्स आणि मोबाईल सांभाळा, अशी सारखी अनाऊन्समेंटसुद्धा होत असते. तर मुलांना थोडंसं म्हटलं आपण बसवावं. हे जे आहे ड्रॅगनचा पाळणा आहे, त्यामध्ये त्यांना बसवलं. म्हटलं थोडासा व्हिडिओ पण बनवावा, इथं गर्दी नाही. तर खूप मोठे मोठे पाळणे आहेत, आपल्याकडे पण येतात पण इतके नाही की बघू शकता किती मोठे मोठे पाळणे आहेत. मुलांना तर भीती वाटत नाही, पण आपल्याला बसायचं म्हटलं की खूप भीती वाटते. पण मुलांना सगळीकडे बसवलं, त्यांना ज्याच्यामध्ये बसायचं होतं तिथे. तर इकडे बघू शकता छान असं मुलांनी एन्जॉय केलेलं आहे. आणि मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा जो मेला आहे तीन महिने चालतो, कारण इतका मोठा मेला आहे, दिवसभर फिरलं तरी संपत नाही, इतका मोठा आहे. आणि सगळ्या वस्तू व्यवस्थित अशा रेटमध्ये भेटून जातात की म्हणजे दुकानामध्ये आपण ज्या बाहेर वस्तू घेतो किंवा मॉलमध्ये घेतो त्याच्यामध्ये आणि मेल्यातील वस्तूमध्ये खूप फरक आहे आणि खूप स्वस्त सगळं सामान भेटून जातं. कारण एक एक दुकाने दहा दहा बारा बारा असे असल्यामुळं ना भरपूर असं त्यांनी जे प्राईज आहे ते रिजनेबल अशी लावलेली आहे. तर मैत्रिणीच्या मुलाला थोडंसं छोट्या या गाडीमध्ये बसवलं, त्याला पण बसायचं होतं, लहान आहे म्हटलं त्याला याच्यामध्ये बसवावं. त्याचाही थोडासा व्हिडिओ इथं मी बनवलेला आहे. बघू शकता मुलांनी पाळण्यामध्ये तर खूप एन्जॉय केलेला आहे. आणि इकडे बघू शकता जी ट्रेन आहे ती सुद्धा मेल्यामध्ये आलेली आहे. गेल्या वर्षी तर नव्हती पण या वर्षी आलेली आहे. बघू शकता ट्रेनमध्ये सुद्धा तुम्ही बसू शकता. म्हणजे जो रेल्वेचा पाळणा आहे तो सुद्धा इथे या वर्षी आलेला आहे. खूप वेगवेगळे असे ह्या वर्षी पाळणे आले होते. तर इकडे पाळण्यात वगैरे बसवून आम्ही थोडंसं आलो. इकडं ही बघा पर्स बघू शकता, कोणतीही पर्स घ्या फक्त शंभर रुपयाला होती आणि फिक्स रेट होते, अजिबात कमी नाही, पण शंभर रुपयाच्या मानानं खूप छान पर्स होत्या. तर इकडे बघू शकता ज्या मोठ्या पर्स वगैरे असतात त्याही दाखवते. तर ह्या दोनशे रुपयाला, कोणतीही घ्या तुम्ही फक्त दोनशे रुपयाला, छोटी घ्या मोठी घ्या फक्त दोनशे रुपये प्राईज होती. खूप छान अशा पर्ससुद्धा होतं, कलेक्शन इतकं छान होतं ना पर्सचं, कोणती घेऊ आणि कोणती नको असं होत होतं. तर थोड्याशा आम्ही पर्स वगैरे बघितल्या आणि सगळ्यांनी मिळून थोडीशी पर्सची खरेदी केली. लेडीजांना तर पर्स जितक्या घेईल तेवढं कमीच वाटतात.
समोर दिसली एखादी छान पर्स तर पटकन आपण घेतोच. तर पर्स वगैरे घेतले आणि इकडं बघू शकता थोडंसं चहा पाणी नाश्तासुद्धा इथं भेटून जातं, जेवणसुद्धा भेटतं. असे जे उडपी लोकं असतात त्यांनी लावलेले स्टॉल आहेत. तर याच्यानंतर तुम्हाला थोडंसं दाखवते, हे फर्निचरचं दुकान आहे, आतून दाखवते, बघू शकता सगळ्या प्रकारचे बेड, नंतर डायनिंग टेबल बघू शकता, सोफा सेट, किती छान छान कलेक्शन आहे. खूप छान छान एकदम प्रोफेशनल असं सोफे वगैरे सगळं विकायला येतं आणि थोडासा इथे डिस्काउंटसुद्धा भेटतो. एवढ्या व्हरायटी असतात, खूप छान फर्निचर असतं इथलं. पण घेऊन जाण्यामध्येच थोडासा प्रॉब्लेम येतो, त्यामुळं घ्यायला येत नाही. तर इथल्या लोकांसाठी छान आहे, भरपूर असं व्हरायटी इथं भेटून जातात. जी फर्निचरची क्वालिटी आहे ती सुद्धा खूप छान आहे. तर याच्यानंतर इकडं बघू शकता जिमसाठी लागणारं जे साहित्य आहे ते सुद्धा इथे आहे आणि फू खूप छान यांची सर्व्हिससुद्धा आहे की स पूर्ण अशी माहिती देऊन सांगतात. आणि हा एवढाच मी व्हिडिओ आज बनवलेला आहे, कारण गर्दी खूप होती संडे असल्यामुळं. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.